जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील डोंगररांगा ह्या या ठिकाणी बघणार आहोत आणि त्यासुद्धा अत्यंत सोप्या अशा आपल्या लय भारी ट्रिक्सनुसार. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील डोंगररांगांना. तर बघा, या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते आणि त्या गोष्टीवरूनच आपण ज्या डोंगररांगा आहेत त्या येथे लक्षात ठेवणार आहोत. काय गोष्ट आहे बघा, तर आपल्याला जायचे महादेवाच्या दर्शनाला. पोलीस भरती जवळ आली आहे आणि त्यामध्ये आपलं सिलेक्शन व्हावं अशी आपली इच्छा आहे आणि त्यामुळेच महादेवाच्या दर्शनाला आपण जात आहोत. आले लक्षात? तर महादेवाच्या दर्शनाला जाताना आपण काय करतो, हळदी कुंकाच्या पुड्या घेतो ना, तर अशा आपण हळदी कुंकाच्या एकूण 7 पुड्या घेतल्या आहेत. आले लक्षात? हळदी कुंकाच्या 7 पुड्या घेतल्या. त्यानंतर काय करणार, फुलमाळा घेतो की नाही जाताना, तर अशा फुलांच्या 7 माळा सुद्धा आपण घेतल्या वाहण्यासाठी. त्यानंतर आपल्याला असं वाटलं की आपल्याला तर महादेवाला प्रसन्न करायचं आहे, मग काहीतरी भेटवस्तू नेऊ. मग देवाला काय बरं भेटवस्तू नेणार, तर सत्यवादी राजा हरिश्चंद्र यांची मूर्ती आपण महादेवाला भेट देण्यासाठी घेतली. कुणाची मूर्ती घेतली? सत्यवादी राजा हरिश्चंद्र यांची मूर्ती घेतली आणि नंतर मग आपण महादेवाच्या दर्शनासाठी गेलो. काय काय गोष्ट आहे ती लक्षात आली का, की महादेवाच्या दर्शनाला जाण्यासाठी अगोदर आपण काय घेतलेलं आहे, हळदी कुंकाच्या 7 पुड्या घेतल्या, त्यानंतर फुलांच्या 7 माळा घेतल्या. देवाला अजून प्रसन्न करण्यासाठी त्यांच्यासाठी हरिश्चंद्र राजा, सत्यवादी राजा हरिश्चंद्र यांची मूर्तीसुद्धा घेतली आणि नंतर मग आपण महादेवाच्या दर्शनासाठी गेलो. आले लक्षात? तर यावरून बघा, महाराष्ट्रातील सर्व ज्या डोंगररांगा आहेत त्या या ठिकाणी आपल्याला लक्षात राहतील. 7 पुड्या घेतल्यावरून 7 पुडा, त्यानंतर 7 माळा घेतल्या यावरून 7 माळा अजिंठा, हरिश्चंद्र राजाची मूर्ती घेतली यावरून हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग आणि शेवटी आपण महादेवाच्या दर्शनाला गेलो म्हणजे सर्वात दक्षिणेला आहे शंभू महादेव डोंगररांग. महाराष्ट्रातील या सर्व डोंगररांगा या तुमच्या लक्षात आल्या असतील. तर बघा, यापैकी जी सातपुडा डोंगररांग आहे ही फारच थोडा भाग हा या महाराष्ट्रामध्ये तिचा आहे. अमरावती जिल्हा आहे, या अमरावती जिल्ह्यामध्ये गाविलगड डोंगररांगा आहेत या रांगेमध्ये आणि चिखलदरा हे पठार आहे आणि मेळघाट हे डोंगर आहे या सातपुडा पर्वत रांगेवरतीच. आलं लक्षात? आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये तिचा थोडा भाग आहे, तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्राणी डोंगर आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तसेच या ठिकाणी अस्तंभा डोंगर सुद्धा आहे.
पर्वत शिखरामध्ये पाहताना आपण या ठिकाणी बघितलं होतं की अस्तंभा नावाचं पर्वत शिखर सुद्धा आहे या ठिकाणी, त्याची उंची आहे 1325. आपण लक्षात कसं ठेवलं होतं की नंदून बार बांधला आहे आणि त्या बारला 1325 स्तंभ आहेत, म्हणजेच स्तंभावरून स्तंभ आणि 1325 एवढी त्या पर्वत शिखराची उंची आहे असं आपण लक्षात ठेवलं होतं. अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या पद्धतीने पर्वत शिखरे, थंड हवेची ठिकाणे हे आपण या अगोदर बघितले आहेत, तर ती सुद्धा तुम्ही जाऊन बघून घ्या. त्यानंतर बघा डोंगररांगा तर बघितल्याच आपण, पण या डोंगररांगामध्ये कोणकोणते डोंगर आहेत, कोणते पठार आहेत, कोणत्या टेकड्या आहेत यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात, तर ते सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला कव्हर करणार आहे. तर बघा गाळणा डोंगर हा प्रश्न बऱ्याच वेळा विचारण्यात आला आहे की हे गाळणा डोंगर जे आहेत हे कोणत्या ठिकाणी आहे. हे बघा, हे आहेत गाळणा डोंगर, तर धुळे जिल्ह्यामध्ये आहेत गाळणा डोंगर. तर गाळणा आणि धुळे हे कसं लक्षात ठेवणार बघा, गाळणामध्ये ळ आहे ना, ळ, तर धूळ गाळली असं लक्षात ठेवा, म्हणजेच गाळणा डोंगर आहे धुळ्यामध्ये. आलं लक्षात. तोरणामाळचे पठार आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये, हे तर आपल्याला माहीतच आहे की नंदून बार उघडला आणि त्या बारला तोरण बांधलं, यावरून तोरणामाळ हे थंड हवेचे ठिकाण सुद्धा आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि तोरणामाळ हे पठार सुद्धा आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये. आलं लक्षात. त्यानंतर बघा मालेगाव पठार, मालेगाव पठार दिसत आहे, हे आहे मालेगाव पठार, हे आहे सातमाळ अजिंठा या डोंगर रांगेवरती. तसेच बुलढाणा पठार सुद्धा आहे या सातमाळा अजिंठा डोंगर रांगेवरती. तर बुलढाणा पठार तर नावामध्येच आहे, बुलढाण्यामध्ये आहे. आणि मालेगाव पठार हे जे आहे हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. सातमाळा अजिंठा डोंगररांगेची सुरुवातच नाशिक जिल्ह्यामधून होते, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी, ज्या ठिकाणी ही बघा ही गोदावरी नदी जी जात आहे, या गोदावरी नदीचा उगम या ठिकाणी नाशिकमध्येच होतो, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी, आणि याच ठिकाणाहून सातमाळा अजिंठा रांग सुरू होते आणि त्याच ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्येच हे मालेगाव पठार सुद्धा आहे. आले लक्षात. त्यानंतर बघा सातमाळ या डोंगर रांगेला सातमाळ हे डोंगर रांग नाशिक जिल्ह्यामध्ये म्हणतात. तर अजिंठा डोंगर रांग असं म्हणायला सुरुवात कुठून होते, तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यापासून तिला अजिंठा डोंगर रांग म्हणतात. यामध्येच जगप्रसिद्ध अशा वेरूळ अजिंठा लेण्यासुद्धा आहेत आणि याच पुढे अशा पसरत जातात आणि त्याला यवतमाळमध्ये म्हणतात पुसद टेकड्या. पुसद ठिकाण आहे यवतमाळमध्ये, त्यावरूनच त्याला पुसद टेकड्या म्हणतात. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये याच डोंगर रांगा येतात, त्याला म्हणतात निर्मळ डोंगर, तसेच मुदखेड डोंगर ह्या त्या अजिंठा डोंगर रांगेचाच भाग आहे. तर निर्मळ डोंगर आणि मुदखेड डोंगर हे कुठं आहेत, तर नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. आलं लक्षात. निर्मल खेडा आहे ज्या ठिकाणी आपण नांदू शकतो, असं आपण लक्षात ठेवा की निर्मळ खेडा आहे, म्हणजेच निर्मळवरून निर्मळ डोंगर आणि खेडवरून मुदखेड हे खेडा आहे, त्या ठिकाणी आपण नांदू शकतो, म्हणजे नांदेड या ठिकाणी हे डोंगर आहेत असं आपण लक्षात ठेवू शकतो. आलं लक्षात? त्यानंतर हिंगोली डोंगर सुद्धा आहेत हिंगोलीमध्ये. या ठिकाणचे डोंगर बघा महत्त्वाचे येतात. सुरजागड, भामरागड, चांदूरगड हे जे डोंगर आहेत, तसेच चिरोलगड हे सर्व डोंगर या गडचिरोली जिल्ह्यामध्ये येतात. फार वेळा हा प्रश्न विचारण्यात आला आहे, भामरागड हे जे डोंगर आहेत हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, तर ते गडचिरोलीमध्ये आहेत. तसेच चिरोल टेकड्या या कोणत्या ठिकाणी आहेत, तर त्यासुद्धा गडचिरोली या जिल्ह्यामध्येच आहेत. यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात आले आहेत. तर बघा हे कसं लक्षात ठेवणार, ज्या ठिकाणी गड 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 आहे ना गड, तर ते गडचिरोली या जिल्ह्यामध्येच आहेत. बघा या बाजूच्या कोणत्याच या ठिकाणी गड गड नाही आहे असं, तर जे गड गडवाले येतील ते गडचिरोलीमध्ये आहेत. आणि चिरोल आणि चिमूर या दोन याच्यामध्ये कन्फ्युजन होतं मुलांना. तर बघा चिरोल आणि चिरोली हे नाव आहे का नाही एकच, फक्त इथे चिरोली आहे आणि इथे चिरोल आहे. तर ज्या ठिकाणी गडचिरोलीमधलं चिरोल येईल तर ते कुठं येणार, गडचिरोलीमध्येच येणार. आणि चिमूर, चिमूर हे कुठं आहे, तर चिमूर मधलं मूर आणि पूर हे लक्षात ठेवा, मूर आणि पूर म्हणजे चिमूर या टेकड्या चंद्रपूरमध्ये आहेत. आलं लक्षात? त्यानंतर बघा दरे कसा टेकड्या, हा सुद्धा प्रश्न अनेक वेळा विचारण्यात आला आहे. तुम्ही प्रश्नपत्रिका बघून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला अनेक वेळा हा प्रश्न दिसेल की दरे कसा टेकड्या या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत, तर त्या आहेत गोंदिया या जिल्ह्यामध्ये. गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत ह्या दरे कसा टेकड्या. तर हे कसं लक्षात ठेवणार, बघा आपण काय केलं होतं मागच्या वेळेस लक्षात ठेवलं होतं की गोंदायचा आहे, गोंदायचा आहे तर त्याचा दर मग काय आहे, गोंदण्याचा दर काय आहे, म्हणजेच दर कसा म्हणजे दरे कसा हे ठिकाण आहे गोंदिया या ठिकाणी. म्हणजे आपल्याला असं लक्षात ठेवा की गोंदायचं आहे तर आपल्याला आपण त्या माणसाला विचारत आहोत की त्याचा दर काय आहे गोंदण्याचा, म्हणजेच गोंदिया दरे कसा डोंगर हे कुठं आहेत, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहेत असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर बघा अंबागड, अंबागड टेकड्या ह्या आहेत भंडारा जिल्ह्यामध्ये. हे कसं लक्षात ठेवणार, तर अंबागड बघा अंबादेवी आहे का अंबादेवी, तर त्या अंबादेवी देवी बघा कधी पण अशा गडावर असतात, डोंगरावरती वर त्यांचे डोंगर असतात, फार वरती ते चढून आपल्याला जावं लागतं त्या ठिकाणी जर भंडारा काय वगैरे करायचा असेल तर. तर तसेच हे अंबादेवीचा गड आहे अंबागड आणि त्या ठिकाणी आपल्याला भंडारा करायचा आहे जाऊन, असं लक्षात ठेवा. त्यावरून अंबागड या टेकड्या जर आल्या तर तुम्हाला भंडारा हे उत्तर क्लिक करता येईल. आलं लक्षात? त्यानंतर बघा गरमसूर टेकड्या ह्या पण महत्त्वाच्या आहेत. ह्या आहेत गरमसूर टेकड्या आणि मनसर टेकड्या. ह्या ज्या दोन टेकड्या आहेत ह्या आहेत नागपूर जिल्ह्यामध्ये. हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर नाग बघा गरमीच्या दिवसामध्ये बाहेर येऊन असं पसरतात, थंड जागेवर पसरतात. त्यांना गरमी सहन होते का नागांना? नाही. तर त्यावरून गरमी नागांना सहन होत नाही म्हणून ते थंड जागी पसरतात. पसर मनसर, पसरवरून मनसर लक्षात ठेवायचा आणि गरमी सहन होत नाही यावरून गरमसूर. या दोन्ही टेकड्या कुठं आहेत तर नागपूर जिल्ह्यामध्ये आहेत असं आपण लक्षात ठेवू शकतो. या सांगितलेल्या ट्रिक्स जर तुम्हाला आवडत असतील तर आता चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यानंतर समोर बघूया, या टेकड्या तुमच्या लक्षात आल्या असतील. त्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगेवर कोणते डोंगर येतात ते बघू. तर हरिश्चंद्र नगरचे पठार आहे. नगरचे पठार मला माहीत आहे की हरिश्चंद्रगड हा कुठं आहे तर अहमदनगर या जिल्ह्यामध्येच आहे आणि त्याच ठिकाणी नगरचे पठार सुद्धा आहे. आलं लक्षात. आणि बालाघाटचे डोंगर नावामध्येच आहे, बालाघाट बीड जिल्ह्यामध्ये आहे. ब ब लक्षात ठेवू शकतो आपण. बालाघाट पठार हे जे आहे हे बीड जिल्ह्यामध्ये आहे. मांजरा पठार सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये आहे. मांजरा नदी ही जी जाते ना ही बीड जिल्ह्यामधून अशी जाते आणि याच ठिकाणी बीड जिल्ह्यामध्येच मांजरा पठार आहे आणि बालाघाटचे पठार सुद्धा आहे. आले लक्षात. तसेच या हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगेवर एक तुमसाई डोंगर आहे बघा. हे तुमसाई डोंगर ते आहे पुणे जिल्ह्यामध्ये. तुमसाई डोंगर कुठे आहे? पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आलं लक्षात. त्यानंतर बघा महत्त्वाचं आहे की सासवडचे पठार, हे बघा हे आहे सासवडचे पठार. सीतामाई डोंगर, तसेच हे औधचे पठार एक आहे आणि आगाशिव डोंगर. तर हे कसं लक्षात ठेवणार बघा, ह्या चारही गोष्टी एकाच ठिकाणी आपण लक्षात ठेवू शकतो. ते आहे सातारा जिल्ह्यामध्ये. तर लक्षात ठेवायचं तर कसं ठेवणार की सीताची सासू आगीसारखीच ओरडते, सीताची सासू आगीसारखीच ओरडते आणि तिचं नाव आहे तारा. सीताची सासू आगीसारखीच ओरडते आणि तिचं नाव आहे तारा. यावरून या चारही गोष्टी आपण लक्षात ठेवू शकतो. बघा, सीता म्हणजे सीतामाई डोंगर, सासू यावरून सासवडचे पठार आहे, आगीसारखी म्हणजेच आगाशिव डोंगर आहेत आणि ओरडते यावरून औधचे पठार आहे. हे जे सर्व आहेत हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर ते आहे सातारा जिल्ह्यामध्ये. या चारही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. सीतामाई डोंगर, आगाशिव डोंगर आणि सासवडचे पठार आणि औधचे पठार.
त्यानंतर बघा जतचे पठार आणि खानापूर पठार, हे आहे जत पठार आणि हे खानापूर पठार, हे आहेत या सांगली जिल्ह्यामध्ये. हे कसं लक्षात ठेवणार बघा, तर आता गली गलीमध्ये जत्रा भरत आहेत आणि त्या ठिकाणी अनेक असे खाण्यापिण्याचे दुकानं येतात जत्रेमध्ये, आहे का नाही? काय गली गलीमध्ये आता जत्रा भरत आहेत सगळीकडे आणि त्या ठिकाणी अनेक खाण्यापिण्याचे अशी दुकाने लागलेली आहेत. हे लक्षात आलं? तर गली गलीमध्ये म्हणजे सांगली जत्रा भरत आहेत म्हणजे जतचे पठार आहे आणि खाण्यापिण्याची दुकाने त्या जत्रेमध्ये लागतातच, भजे, पापड, जिलेबी तसे खाण्यापिण्याचे दुकानं लागलेले आहेत म्हणजेच खानापूर पठार. हे दोन्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? ते आहेत सांगली जिल्ह्यामध्ये. आणि त्यानंतर शेवटचं म्हणजेच कोल्हापूर जिल्हा आहे. या कोल्हापूर जिल्ह्यामध्येच पन्हाळा डोंगर आहेत, ज्योतिबा डोंगर आहेत आणि चिकोडी डोंगर आहे. तर या चिकोडी, या चिमूर आणि चिरोली यामध्ये मुलांना कन्फ्युजन होतं. तर हे सांगितलं मी की चिरोलीवरून चिरोल टेकडा गडचिरोलीमध्ये आहेत, चंद्रपूर पूरवरून मूर लक्षात ठेवा आणि चिमूर चंद्रपूरमध्ये आहेत. आणि हे चिकोडी जे आहेत ना, तर क बघा या ठिकाणी क या ठिकाणी नाही आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा नाही, क फक्त कोल्हापूरमध्ये आहे. यावरून चिकोडी डोंगर हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहेत, हे लक्षात ठेवा, यामध्ये कन्फ्युजन करू नका. पन्हाळा हे ठिकाण माहीतच आहे तुम्हाला, पन्हाळा थंड हवेचे ठिकाण कोल्हापूर या जिल्ह्यामध्येच आहे आणि ज्योतिबा डोंगर सुद्धा या कोल्हापूर जिल्ह्यामध्येच आहे. आलं लक्षात? तर या महत्त्वाच्या डोंगररांगा आणि यातील जे पठार आहेत आणि टेकड्या डोंगर जे आहेत छोटे छोटे, हे सर्व मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले आहेत आणि लक्षात कसं ठेवायचं हे सुद्धा मी ट्रिक्स तुम्हाला सांगितल्या आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.